महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध सर्पदंश चिकित्सक ऑक्सफर्ड विद्यापीठ लंडन येथे झालेल्या जागतिक विष परिषदेत सर्पदंशाविरुद्ध युद्ध या विषयावर विष परिषदेत व्याख्यान देऊन भारताचे प्रतिनिधित्व केलंय. शेतकरी आणि शेतमजूर यांची व्यथा जागतिक पटलावर मांडणारे मुखेड भूषण डॉक्टर दिलीप पुंडे हे महाराष्ट्रातील एक दैवतच बनलं असून आजपर्यंत त्यांनी शैक्षणिक आणि सांस्कृतिक चळवळीसह साडेचार हजार रुग्णांना जीवनदान देण्यात यशस्वी झाले.
महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध सर्पदंश चिकित्सक डॉक्टर दिलीप पुंडे यांची सप्टेंबर दोन हजार पंधरा मध्ये ऑक्सफर्ड विद्यापीठ लंडन येथे झालेल्या जागतिक विष परिषदेत सर्पदंशाच्या विरुद्ध युद्ध या विषयावर विष परिषदेत व्याख्यान झालंय. आंतरराष्ट्रीय विष संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर गोपाळ कृष्णन आणि ऑक्सफर्ड विद्यापीठाचे डॉक्टर डेव्हिड वॉरेन यांच्याकडून या कार्याची विशेष दखल घेण्यात आली. सर्पदंशावर अनेक ठिकाणी व्याख्याने झाली. या सर्व बाबींचा विचार करून डॉक्टर दिलीप पुंडे यांना सन एकोणीसशे नव्याण्णव मध्ये नगर परिषदेच्या वतीनं मुखेड भूषण पुरस्कारानं गौरवण्यात आलं. तसेच महात्मा फुले सामाजिक पुरस्कार दोन हजार दोन, क्रांतीज्योती विद्यारत्न पुरस्कार दोन हजार तीन, रेड अँड व्हाईट शौर्य पुरस्कार दोन हजार तीन, माजी कृषी मंत्री शरद पवार यांच्या हस्ते प्रेमिलाताई भालेराव सेवा पुरस्कार दोन हजार पाच, नांदेड आयकॉन दोन हजार बारा, डॉक्टर शंकरराव चव्हाण गुरुरत्न पुरस्कार दोन हजार चौदा आणि दोन हजार सोळा मध्ये लीलावती रुग्णालय मुंबईचे सुप्रसिद्ध डॉक्टर रामाणी यांच्या हस्ते इंडियन मेडिकल असोसिएशन महाराष्ट्रातर्फे जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलाय. तसेच नांदेड जिल्हाधिकारी सुरेश काकाणी यांनी सर्पदंश कार्याचा गौरव म्हणून डॉक्टर पुंडे यांचा गौरव केलाय. डॉक्टर पुंडे हे संस्थेचे निर्माते म्हणून परिचित आहे. त्यांनी आजपर्यंत शहर आणि परिसरातून जवळपास सात हजाराच्या वर पिशव्या रक्तसंकलित केल्याचा उच्चांक त्यांच्या नावे आहे. तर पाहुयात सर्पदिनानिमित्त डॉक्टर पुंडे यांनी शेतकऱ्यांसाठी दिलेली विशेष मुलाखत.
मागील तीस वर्षापासून मी मुखेड येथे वैद्यकीय सेवा देत आहे. मागील तीस वर्षामध्ये जवळपास साडेचार हजार सर्पदंश रुग्णांना उपचार यशस्वी उपचार करण्याचा योग आला. सर्पदंश हा शेतकरी व शेतमजुराचा काल मर्यादित अपघात असून त्याला जर वेळेवर उपचार नाही केला तर मृत्यू संभवतो. हे खेदानं म्हणावं लागतं की सर्पदंश हा भारतीय आरोग्यसेवेतला दुर्लक्षित भाग आहे. आपल्या भागामध्ये नाग, मन्यार, घोणस आणि फुरसे या चार जातीचे विषारी साप आढळतात. याला बिग फोर म्हटल्या जातं. ग्रामीण भागात होणारे बरेचसे मृत्यू हे अंधश्रद्धा, अज्ञान, दारिद्र्य, औषधोपचारांचा अभाव, ग्रामीण भागातल्या डॉक्टरांना अनुभवाचा अभाव आणि प्रत्येक गावात असलेले भोंदूबाबा, वैदू, मांत्रिक, तांत्रिक, लोड शेडिंग आदी कारणामुळे शेतकरी व शेतमजुरांना अनेक शेतकरी शेतमजुरांना मृत्यूस बळी पडावे लागते.
ज्यावेळेस एखादा शेतकरी सर्पदंशाने मरतो त्यावेळेस केवळ एका शेतकऱ्याचाच मृत्यू होत नसून अख्खं कुटुंब मरतं. कारण तरुण शेतकरी मेल्यानंतर वृद्ध आई-वडील, विधवा बायको आणि लहान मुलं असतात. सर्पदंश उपचार करताना मी एवढंच सांगेल की प्रथमोपचार काय करावा. सर्पदंश झालेल्या रुग्णांनी घाबरून जाऊ नये, घाबरून त्यांनी पळत जाऊ नये, त्याला विश्रांती देणं किंवा इमोबिलाइज करणं फार गरजेचं असतं. हाताला साप चावल्यास दंडाला आणि पायाला साप चावल्यास मांडीला आवळपट्टी बांधावी. ती जास्तही घट्ट न बांधता त्यात दाबून दडपून करंगळी घालता आली पाहिजे. चावलेला भाग हृदयाच्या पातळीच्या वर असला पाहिजे. त्याच्या नाकात तोंडात कसलेही औषध घालू नये. त्याला मांत्रिक तांत्रिकाकडे नेऊन विनाकारण वेळ वाया न घालता चांगल्या रुग्णालयात उपचार केल्यास, वेळीच उपचार केल्यास त्याला जीवनदान मिळू शकते. सध्या जून जुलै महिन्यामध्ये सर्पदंश रुग्णांची संख्या वाढते आहे. या काळात आणि दिवाळीच्या काळात सर्पदंश रुग्णांची संख्या जास्त असते. तेव्हा शेतकरी शेतमजुरांना, जनतेला मी एवढं सांगू इच्छितो की सर्पदंश प्रतिबंध करायचा असेल तर शेतकऱ्यांनी पूर्ण कपडे घालावेत, पायात गमबूट घालावेत. शेतकऱ्यांनी रात्री बॅटरीचा वापर करावा किंवा काठीचा वापर करावा की त्याच्या त्याला छोटंसं घुंगरू जर बांधलं तर रस्त्यावरचे साप कंपनांना बाजूला जाऊ शकतात. झोपण्याच्या पद्धतीमध्ये आपण भिंतीला चिटकून जर झोपलो तर साप हा सरपटणारा प्राणी आहे आणि हा सरपटणारा प्राणी आहे आणि त्यामुळं दंश होण्याची शक्यता असते. त्यामुळं जमिनीवर जरी झोपलात तरी चहूबाजूनी एक ते दीड फूट जागा सोडून झोपणे, घरामध्ये उंदीर होणार नाही त्याची काळजी घेणे, कारण उंदीर तेथे साप, घराभोवती केर, कचरा, फुडवे या साऱ्या गोष्टीपासून लक्ष दिलं पाहिजे. अंधश्रद्धेच्या आहारी न जाता रुग्णांनी त्वरेने जवळच्या हॉस्पिटलमध्ये इलाज करणे गरजेचे आहे. विषारी दंशावर प्रतिविष हेच एक औषध आहे. या प्रसंगी मी जनतेस एवढंच सांगेल की जनतेने अंधश्रद्धेची कात टाकून विज्ञानाची कास धरली पाहिजे.
मला साप चावला होता. मेलेच्या व्यवस्थेनं इथं आणून टाकले होते आणि पुंडे साहेबाच्या आशीर्वादानं घरला चाललो बघा.
मला ह्या ठिकाणी साप चावला होता. माझ्या या ठिकाणी अत्यंत जखमी अवस्थेत मला ह्या ठिकाणी आणून ठेवलं आणि आज पुंडे साहेबांच्या आशीर्वादानं, त्यांच्या मेहनतीनं मी आज घरी जात आहे.
प्रतिनिधी Syed Mujib, N T V news Marathi, Mukhed, Nanded.